नरसी येथील राज्य रस्त्यावर मराठा समाज बांधवांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हिंगोली सेनगाव राज्य रस्त्यावरील नरसी नामदेव येथे सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने दिनांक चोवीस रोजी दोन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत असून राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण घोषित केले आहे. मात्र हे आरक्षण मराठा समाजाला मान्य नसून सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्याची मागणी मराठा समाजाने सरकारकडे लावून धरली आहे. मागणी मान्य करण्यासाठी सध्या ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी हिंगोलीच्या नरसी नामदेव येथे शनिवारी अकरा ते एक या वेळेदरम्यान रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा समाज बांधवांच्या वतीने विविध घोषणा देऊन राज्य सरकारच्या विरोधामध्ये निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनस्थळी नरसी नामदेव पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी आंदोलनामध्ये बैलगाडीसह रमेश शिंदे केसापूर, बंडू मुटकुळे, भिकाजी कदम, बद्रीनाथ घोंगडे, दत्तराव मामा जाधव, गजानन डांगे, संतोष मुटकुळे, शेषराव घोंगडे, नागेश गायकवाड, दत्तराव जाधव, गजानन डांगे, भागवत गाडे, सौरभ पवार, राहुल मोरे, मदन लोथे, देवराव शेळके, किसन टेकाळे, संदीप जाधव, गणेश गुकळे, केशव शिंदे, हरी मोरे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यामुळं हे आंदोलन तीव्र करण्याची गरज प्रत्येक गावागावात आपली आहे. प्रत्येक गावागावातून आपण या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेऊन या सरकारला सोडवपळव करण्याचं काम आपलं आहे. या ठिकाणी मराठ्यांचं आंदोलन चालू असताना काल तुम्ही पाहिले असेल, एक आमदार साहेबांनी व्हिडिओ केले, आमदार साहेब कुठे आंदोलन बसतात. मला सांगा, घरातला करता जो ज्या चार पाच घरात भावाचं कुटुंब आहे आणि एखादा बेवडा घरातला जो मेन कारभारी तो म्हणतो नाही नाही उद्यापासून यांची दारू बंद करायला लागते. घरातला पितो तोच, सर्व तोच करतो. आणि मला सांगा, या ठिकाणचा आमदार साहेब एका मिनिटात जर गृहमंत्र्याला फोन केला, पोलीस प्रशासन सर्व शासन त्यांचा आणू शकतो. आणि त्या आमदाराला जर एवढं त्या ठिकाणी लाज वाटायला पाहिजेत, ते जर तुमच्या कलेक्टर दालना बंद मी आंदोलन करतो म्हणलं, हे शोभणारी गोष्ट आहे का? किती किती मला सांगा तुम्ही, हे काय दाखवा, नुसतं खेळ आहे फक्त. एकमेकाला दाखवायचं, एक मला उचापती करायची. त्या ठिकाणी कोणतरी तुमच्या कळमनुरीच्या आमदाराने दुसरा हिंगोलीचा एक प्रवेश केला आणि एकमेकाचा विरोध म्हणून करतायत. त्यांना या मराठा आंदोलनाशी काही घेणं नाही. त्यांनी एक शब्द सुद्धा चकार शब्द काढला नाही. आणखीन या ठिकाणी सर्व लोक रस्त्यावर उतरलेत, याबद्दल एक शब्द काढला नाही. आणि या ठिकाणी सांगतात या ठिकाणी धंदे बंद करा. अहो, अहो धंदे करणारे कोण आहे? तुमचे चेहरे असतील ना मित्र. या ठिकाणी नुसतं यांचं बनाबनीचं राजकारण चालू आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला प्रत्येक जणांनी जर आपण लक्ष जर नाही घेतलं, निश्चितच आपल्याला उद्या हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. यामुळं यांचे यानंतर उतरायचं असेल, यानंतर हे करायचं असेल तर येणाऱ्या निवडणुका पूर्ण दोन हजार चोवीस मध्ये होणार आहेत. या ठिकाणी प्रत्येकाने लक्ष ठेवायचं काम आहे आणि प्रत्येक गावागावात जाऊन आपल्याला प्रत्येकाने सांगायची गरज आहे. आज किती मुश्किल आपण जगत आहेत. दोन हजार तेराला त्यावेळेस या ठिकाणचे उपमुख्यमंत्री अनाजी पंत रस्त्याने दिंडी काढत होते.
शेतकऱ्याच्या सोयाबीनला नऊ हजार रुपये द्या, भाव द्या, कापसाला बारा हजार रुपये भाव द्या. अहो तुम्ही दहा वर झाले, सत्तर वर साडे नऊ वर झालेत, कुणीकडे गेला तुमचा भाव? लाज उडायला पाहिजे या देवेंद्र फडणवीसला. आणि खरा जर आरक्षण मराठ्यांच्या आरक्षणावर जर असेल तर हा अनाजी पंत आहे, हे थोडं जाहीर झालेलं आहे. कारण या ठिकाणी जर लावून देण्याचं काम करत आहे, कोणतं तो बारसकर महाराज असेल, कोणती ती ती महिला असेल, त्यांना जर लावून देण्याचं काम करत असेल ते अनाजी पंत करतायत. यामुळे या मराठा या ठिकाणी आपल्या समाजा समाजात जर आपण पाहिलं असेल, प्रत्येक गावामध्ये सर्व समाज एकोपण नांदतो. कुणीच कोणतं कोणतं तुम्हाला मोठा भाऊ लहान भाऊ वागतो, कुणी समाजामध्ये तेढ नाही. पण जाणून बुजून मला सांगा, एक मंत्री असताना मंत्री या ठिकाणी जर तुमच्या या ठिकाणी विरोध करताय, यांना लाज वाटायला पाहिजेत, हे सगळे सुद्धा लाज वाटायला पाहिजेत. यामुळं निश्चितच आज तुम्हाला सांगतो मी, जनता रस्त्यावर येणार नाही. जनता जोपर्यंत आपण हे करणार नाही तोपर्यंत, कारण जनतेने सरकार केलं हे नोकर पाच वर्षासाठी आपले, या नोकराला जर खाली उतरायचं असेल तर प्रत्येकाने येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये आपण यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम केलं पाहिजे. आणि या ठिकाणी नंतर आपण कुठल्याही या ठिकाणी आमदार असो, कोणताही एखादा तुमचा जो याच्या याच्या सहकार्य सहभागी होत नाही आपल्या आंदोलनामध्ये, त्याला रस्त्यावर फिरण्याचं काम आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. जरांगे पाटलाचं हेच म्हणणं.